आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून सुधागड तालुका व रायगड जिल्हा स्तरीय कबड्डीचा दिव्य भव्य आयोजन आपल्याला या ठिकाणी केलं आहे. अखंड भारताच्या हिंदुस्थानातून, छत्रपतींच्या महाराष्ट्रातून, रायगडाच्या राजधानीतून, बल्लाळेश्वराच्या क्रीडानगरीतून एकच आवाज घुमतोय, खेळ कबड्डी, रंग लाल मातीचा, खेळ निधड्या छातीचा असा कबड्डी खेळ याचा शुभारंभ या ठिकाणी झालाय. ज्या संघांना पुकार दिलाय आपण मात्र त्वरित मैदानावरती हजर राहणं बंधनकारक असेल. याच खेळाची शोभा आपण जर वेळेत उपस्थित राहिला तर नक्कीच अजून वाढेल. मी सन्माननीय या ठिकाणी उपस्थित सन्माननीय मी सुनील बेलोसे साहेबांना विनंती करतो की आपण उपस्थित सुनील खराडे साहेबांचं आपण या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे. पिलुसरी येथील ग्रामस्थ आणि खऱ्या अर्थानं मुंबई येथे स्थायिक असून उद्योजक क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तिमत्वाने एक उत्तुंग भरारी घेतली असं व्यक्तिमत्व सुनीलजी खराडे साहेबांचं या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. आणि नक्कीच आजच्या कार्यक्रमासाठी विशेष मान्यवर म्हणून ज्यांना आमंत्रित केलंय सुनीलजी खराडे साहेब,
हॅलो चेक, हॅलो चेक. चला मित्रांनो, मैदान क्रमांक 2 वरती यापुढे होणारा सामना असेल जाखमाता झोतीरपाडा विरुद्ध श्री स्वयंभू हनुमान चिवे. आपल्याकरिता हा पहिला पुकार असेल. जाखमाता झोतीरपाडा विरुद्ध श्री स्वयंभू हनुमान चिवे, आपण तयारीत राहायचं. आपल्याकरिता हा पहिला पुकार.
नक्कीच या ठिकाणी सांगू इच्छितो.
वायुसूत ओढांगी संघ जर या ठिकाणी उपस्थित झाला असेल कृपया एक प्रतिनिधी आपण व्यासपीठाकडे पाठवा. वायुसूत ओढांगी संघ एक प्रतिनिधी आपण व्यासपीठाकडे पाठवा. वारंवार या ठिकाणी आपल्याला विनंती केली जाते. वावे, रास, आंबोले, भारजे या संघांपैकी जर कोणता संघ या ठिकाणी उपस्थित झाला असेल कृपया आपण व्यासपीठाकडे या.
या ठिकाणी व्यासपीठावरती खऱ्या अर्थानं ज्या व्यक्तिमत्वाच्या उपस्थित राहण्यानं या कार्यक्रमाची शोभा वाढली असं व्यक्तिमत्व
Hello check, hello check. यानंतर तसेच मैदान क्रमांक 1 वरती यापुढे होणार सामना असेल श्री गावदेवी भातसई विरुद्ध श्री गावदेवी रोड बुद्रुक रोहा. आपण तयार राहायचं आहे. गावदेवी रोड बुद्रुक विरुद्ध श्री गावदेवी भातसई आपण तयार राहायचं. आपल्याकरता पहिला पुकार मैदान क्रमांक 1. तर मैदान क्रमांक 2 जाखमाता सोतीरपाडा श्री स्वयंभू हनुमान शिवे. चारही संघांना विनंती आहे तयारीत राहा.
या ठिकाणी गणपतजी दिघे यांना विनंती करतो की उपस्थित सन्माननीय कृष्णाजी पालंडे यांचा आपण शुभ सन्मान करायचा आहे. श्री गणपतजी दिघे यांना विनंती असेल की आपण उपस्थित सन्माननीय कृष्णाजी पालंडे साहेबांचा या ठिकाणी आपण शुभ सन्मान करायचा आहे. धन्यवाद कृष्णादादा पालांडे. काशीनाथजी म्हात्रे, सन्माननीय रवींद्रजी म्हात्रे आणि सन्माननीय या सुधागड तालुक्याचं खऱ्या अर्थानं कबड्डीतील फार मोठं योगदान असणारं व्यक्तिमत्व सन्माननीय श्री संदीप देसाई सरांचं या ठिकाणी थोड्याच वेळात आगमन होतोय. सन्माननीय काशीनाथ एकनाथ शिंदे सर, ज्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी काशीनाथजी म्हात्रे सर, रवींद्र म्हात्रे सर आणि संदीपजी देसाई सरांचं या ठिकाणी आगमन होतंय. या ठिकाणी मी सांगू इच्छितो सन्माननीय रमेशजी सागळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं आताच आपण अपडेट आणि माहिती माझ्याकडून घेत होतात. मी सांगितलं 25 नाही तर 30+ सामने सुधागडमध्ये आतापर्यंत आयोजित झालेले आहात. मला वाटते निम्म्यापेक्षा जास्त म्हणाले 20 एक सामन्याला तरी आपण नक्कीच उपस्थित असाल. आणि या आपल्या सुधागडची भावना ही महाराष्ट्रापर्यंत आवाज पोहोचतोय. आणि सुधागडसाठी कबड्डी काय आहे, तर कबड्डी हा खेळ नाही, ती एक प्रेरणा आहे. इथली माती माती सुद्धा आमच्यासाठी एक जिवंत क्रीडांगण आहे. आम्ही जगू तरी या मातीसाठी आणि मरू तरी या मातीसाठी. आणि मेल्यानंतरही या मातीला जर कान लावाल ना तर एकच आवाज येईल, कबड्डी कबड्डी कबड्डी. आणि अशाच कबड्डीचा महिमा आपण या ठिकाणी मी विनंती करेल, या ठिकाणी शुभ सन्मान होतोय सन्माननीय काशीनाथजी म्हात्रे साहेब, रवींद्रजी म्हात्रे साहेब आणि या सुधागडची खऱ्या अर्थानं कबड्डीसाठी एक विशेष योगदान असलेलं व्यक्तिमत्व संदीप देसाई सर यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, welcome. या ठिकाणी मी लगेचच सन्माननीय रमेशजी सागळे साहेबांना विनंती करेल की आपण या ठिकाणी आम्हाला संबोधित करायचं आहे.
आजीबाजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान आयोजित प्रथम वर्षातल्या ज्यांनी देशसेवा केली आणि आज आपण सर्वजण 56 इंचाची छाती घेऊन पुढे जाऊन आपण या हिंदुस्थानाचं नाव सर्वजण असे पुढे घेऊन जातो, अशा या फौजी चषक 2025 साठी व्यासपीठावरती उपस्थित असलेले सुधागड तालुका कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय कार्याध्यक्ष देसाई साहेब, माझ्यासोबत आलेले प्रवीणजी बामणे, रवींद्रजी सागळे, त्याचबरोबर तुळशीदास सागळे, कैलास सागळे आणि कबड्डी कुठेही जरी असली तरी वाळगुडे काका हे आवर्जून आपल्या संघाबरोबर उपस्थित असतात. त्याचबरोबर देसाई साहेबांबरोबर आलेले सर्वजण त्यांचे सहकारी वर्ग आजच्या या फौजी चषकासाठी माझ्याकडे 1.5 महिन्यापूर्वी मला आठवतं समीरजी साजेकर बदलापूरवरून आणि त्यांच्याबरोबर माझ्या अंदाजाने तोंडे आलेले आणि त्यांनी सांगितलं की दादा असं असं आमचं नियोजन आहे. या नियोजनामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर थोडी आम्ही चर्चा केली. चर्चा केल्यानंतर निदर्शनास असं आलं की ही जी आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान जे सुधागड तालुक्यातलं आहे त्याच्यामध्ये इथं अभिमानानं सांगावं असं वाटतंय की 84 आजी माजी सर्व देशसेवा करणारे सैनिक हे सुधागड तालुक्याचं आजपर्यंत ज्यांनी देशसेवा दिलेली आहे असे सुधागड तालुक्यामध्ये राहतात, काही जण तालुक्याच्या बाहेर राहतात. ही अभिमानाची गोष्ट आहे, यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. पहिली गोष्ट म्हणजे सुंदर असं नियोजन केलेले. खेळाडूला विनंती आहे की चषकाचं नाव काय आहे हे लक्षात घ्या. 30 कबड्ड्या जवळजवळ प्रत्येक गावामध्ये झालेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने नमो चषक झालं ठाण्यामध्ये त्याच पद्धतीने नवीन संकल्पना घेऊन आजी माजी आपले देशसेवा केलेले जे काही सैनिक आहेत ते सर्वजण एकत्रित येऊन या फौजी चषक त्यांनी आयोजित केलेला आहे. मी व्यासपीठावरून सर्व संघांना विनंती करेन की आपण या खेळाला कोणताही गाळबोट लागू नये याची कृपया दक्षता घ्यावी, कारण या फौजी चषकामध्ये कोणी बदलापूरवरून, कोणी कर्जतवरून, कोणी पुण्यावरून, कोणी सुधागड तालुक्यातले, मग त्याच्यामध्ये भगवानजी शिंदे असतील, तोंडे साहेब असतील, साजेकर असतील, असे अनेक जण सर्वजण याच्यामध्ये सामील झालेले आहेत. आणि ह्या चषकाच्या माध्यमातून मी आवर्जून सांगेन की जे या संस्थेचे अध्यक्ष आहेत सन्माननीय वासुदेवजी चोरगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. परंतु आयोजन करतावेळी सर्वांना एकत्रित घेऊन याचं आयोजन झालेलं आहे. मी पुन्हा पुन्हा खेळाडूंना विनंती करेल की आपण फौजी चषक आहे त्याच्यामुळे एका गुणासाठी पुढे मागे न करता या मातीशी आणि या देशसेवा केलेल्या सर्वांशी आपण आदराने वागावे ही सर्वांना मी पुन्हा पुन्हा विनंती करेन. लक्षात घ्या, हा जो काही खेळ आहे हा फक्त खेळ नाहीये, हा पहिल्या वर्षामधला त्यांनी केलेला एक चांगला आणि उत्तम प्रयत्न हा यशस्वी केलेला आहे. त्यासाठी मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देईन. या सर्व सैनिकांनी, आजी माजी सर्व सैनिकांनी एकत्रित येऊन केलेला आहे. आम्हाला खूप सांगावंसं वाटतं की अनेक ठिकाणी अनेक जण वेगवेगळ्या भागामध्ये राहतात. मला आठवत आहे भगवानजी शिंदे साहेब असतील, ठाण्यामध्ये आपण दुसऱ्या वर्षामध्ये आमदार चषकाच्या वेळेला सुधागड तालुक्यातील जे आजी माजी सैनिक आहेत त्या सर्वांना बोलून आपण ठाण्यामध्ये त्यांचा यथोचित सन्मान केलेला. अहो काही जण तर पूर्ण ड्रेसवरती आलेले, भगवानजी शिंदे असतील, काही जण त्यांच्या कुटुंबासहित आलेले, काही जण बदलापूरवरून आले, कल्याणवरून आले. म्हणजे कशासाठी? तर फक्त आणि फक्त सुधागड तालुक्याचं जे काही नाव आहे हे नाव ठाण्यामध्ये नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, जसं आता केतन मस्केंनी सांगितलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने कसं राहील यासाठी हा असलेला प्रयत्न आहे. मी सहज चौकशी केली तर मला समजलं की मे महिन्याच्या एंडिंगला आपण जी काही फौजी चषक घेतलेला आहे, तर जे बॉर्डरवरती आहे, जे आता देशसेवा करतायत देतायत, त्यांना इथं येता यावं सुट्टीवरती, यासाठी ही 17 मेची तारीख काढली गेली असं मला एकंदरीत माहिती मिळाली. परंतु आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ज्या ज्या वेळेला देशावरती हे दहशतवादी असू द्या आणि त्याच्या पाठीमागची जी शक्ती आहे ती म्हणजे एकमेव देश म्हणजे पाकिस्तान. परंतु ज्या ज्या वेळेला या देशावरती कोणतंही संकट येईल त्या त्या वेळेला आमचे सर्व सैनिक हे आवर्जून, मग त्या आजी माजी असू द्या किंवा जे सुट्टीवर आलेले असू द्या, असे अनेक जण बॉर्डरवर जायला आपली तयारी करत असतात. ज्या ज्या वेळेला आदेश येणार सरकारचा त्या त्या वेळेला सर्वजण आपल्या बॅगा भरून निघायला सुरुवात करतात. मी आवर्जून आपल्याला इथे पुन्हा सांगेन की खेळाडूंनी नम्रपणे इथे सर्वांशी वागून व्यवस्थित खेळ दाखवायचा आहे. मी पुन्हा पुन्हा सर्वांना सांगेल, चषकाचं नाव फौजी चषक आहे, त्यामुळे आपण कोणताही वाद न घालता आपण या फौजी चषकाचं सुंदर असं नियोजन केलेलं आहे. त्या फौजी चषकाचा आपण सर्वांनी सन्मान ठेवून आपण कबड्डी खेळायची आहे. मी आवर्जून पुन्हा पुन्हा सर्वांना सांगेल की या फौजी चषकाचं आयोजन आपल्या तालुक्यातील जी संघटना आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे, त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देईन. आणि जाता जाता एवढंच सांगेल की ज्या ज्या वेळेला केतन या आपल्या देशावरती हिंदुस्थानावरती हल्ले झाले, त्याच्यामध्ये उरी हल्ला असू द्या जो 2016ला झाला, परंतु त्याला प्रत्युत्तर देण्याचं जे काही काम केलं ते आपल्या सैनिकांनी केलं, ते सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून केलं. पुलवामा हल्ला झाला 2019ला, त्याचं सुद्धा आपण उत्तर दिलं एअर स्ट्राईकच्या माध्यमातून. आणि आता तुमच्या आमच्या आया बहिणींचा सिंदूर ज्यांनी धर्म विचारून हा ठरवून केलेला त्यांनी बहुतेक हल्ला असावा, कारण जिथे धर्माला विचारून आपल्या नातेवाईकांना आपल्या घरातल्यांना त्यांनी गोळ्या घातल्या ते शहीद झाले. अशांचा इथे पाठीमागे शक्ती कोणती, तर एकमेव शक्ती म्हणजे पाकिस्तान. लक्षात घ्या. आता मी येता वेळी एकाने मला सांगितलं की दादा लव जिहाद जो आहे त्या लव जिहादच्या देसाई साहेब लव जिहादमध्ये हल्ली वेगळी स्ट्रॅटेजी वापरली जाते. सगळ्यांनी लक्षात घ्या. पूर्वी लग्न न झालेली तरुण वयातली मुलगी असायची, तिला लव जिहादच्या माध्यमातून त्यांना कसं जाळ्यात घ्यायचं हा प्रयत्न व्हायचा. आता लग्न झालेल्या मुलीला सुद्धा कशा पद्धतीने घेता येईल यासाठी प्रयत्न करतात. इथे आपले हरिभाई मनियार आणि सर्वांचे मार्गदर्शक राजेजी मपारा साहेब यांचा आणि नगरसेवक आपले मेहता साहेब आणि सुधागडचे भाजपचे अध्यक्ष श्रीकांतजी ठोंबरे आणि सुरेशजी खाडे सरचिटणीस साहेब यांचं सर्वांचं आगमन झालेलं आहे.
मी आवर्जून सांगेन की ज्या ज्या वेळेला हल्ले होतात त्या त्या वेळेला हा सैनिक जो आहे, आपल्या घरातले सर्वजण जे आहेत ते आवर्जून आजी माजी सर्वजण ही देशसेवा करण्यासाठी तयार असतात. मी सर्व तरुणांना आवर्जून सांगेन की आपण सन्मानाने इथे खेळा, या फौजी चषकावरती आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न करा आणि या मातीशी असलेला रांगडा खेळ हा जपण्याचा, या सुधागड तालुक्याचं नाव जपण्याचा आपण काम करावं. सर्व आयोजकांनी छान असं आयोजन केलेलं आहे. मी पुन्हा आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान यांच्या सर्व कार्यकारी मंडळास आणि सर्वांना इथं शुभेच्छा देतो. माझा यथोचित जो सन्मान केला त्यासाठी सुद्धा सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच धन्यवाद सन्मान्य रमेशजी सागळे साहेब की खऱ्या अर्थानं आपण कबड्डीचा सन्मान आपल्या ठाणे शहरात नक्कीच करता, याचा सार्थ अभिमान आम्हाला सर्व सुधागड वासियांना आहे. खूप खूप धन्यवाद.
हॅलो चेक. चला तिसरा व अंतिम पुकार, आपण मैदान क्रमांक 2 कडे चालायचं आहे. जाखमाता झोतीरपाडा विरुद्ध श्री स्वयंभू हनुमान चिवे आपल्याकरिता तिसरा व अंतिम पुकार. तर मैदान क्रमांक 1 करिता देखील तिसरा व अंतिम पुकार. गावदेवी भातसई विरुद्ध श्री गावदेवी रोड बुद्रुक रोहा, आपण देखील मैदान क्रमांक 1 कडे चालायचं आहे. मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 दोन्ही मैदानावरची चारही संघ आपण त्वरित मैदानकडे चला. प्रथम मैदान क्रमांक 2 कडे आपण चालायचं आहे. स्वयंभू हनुमान चिवे, जाखमाता झोतीरपाडा, त्वरित चला. उपस्थित मान्यवरांच्या यथोचित मान सन्मानाकडे आपण लगेचच वळतोय. डीजे रेडी, आपण लगेचच उपस्थित मान्यवरांच्या यथोचित मान सन्मानाकडे वळतोय. मी विनंती करतो आमच्या आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड जिल्हा रायगडचे विद्यमान आदरणीय सल्लागार सन्माननीय भगवानजी शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले. या सुधागड तालुक्यामध्ये एक नामवंत आणि कीर्तिवंत दर्जेदार व्यक्तिमत्व ज्यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी चतुर्थ क्रमांकाकरिता रोख रक्कम 11,111 रुपयाचं भरघोस असं पारितोषिक उपलब्ध झालेलं आहे. त्या आदरणीय राजेश शेठ मपारा साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. मी या ठिकाणी विनंती करतो भगवानजी शिंदे साहेब, आपण आदरणीय राजेश शेठ मपारा साहेबांचा या ठिकाणी यथोचितरित्या मान सन्मान करायचा आहे. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदरणीय राजेश शेठ मपारा साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. या ठिकाणी सन्मान केला जातोय का कार्यकुशल व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. गोरगरिबांच्या तारणहार करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. एका दानशूर आणि दैदिप्यमान कामगिरी करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा या ठिकाणी अर्थातच सन्मान केला जातोय. आदरणीय राजेश शेठ मपारा साहेबांचा आपण सन्मानाचा स्वीकार करायचा. धन्यवाद आदरणीय राजेश शेठ मपारा साहेब. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील मान सन्मान करतोय. मी आदरणीय संजय संदेश भारत आपल्याला विनंती करतो, आपण या ठिकाणी पुढील सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थाने नगरपंचायत पालीचं एक जबरदस्त व्यक्तिमत्व ज्यांच्या मुखातून निश्चितच नेहमी सरस्वती माता वाहत असेल असे आदरणीय अलीभाई मनिया यांचा आपण या ठिकाणी यथोचित मान सन्मान करतो. विद्यमान उपनगराध्यक्ष नगरपंचायत पाली आदरणीय अलीभाई मनिया यांचा आपण यथोचित मान सन्मान करतोय. मी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय वासुदेवजी चोरगे आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय अलीभाई मनिया यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या साऱ्या जाणकार आणि ज्येष्ठ मंडळींकरिता. या ठिकाणी निश्चितच आजी माजी सैनिक कल्याणकारी प्रतिष्ठान सुधागड यांच्या वतीने हा सन्मान आपला केला जातो. निश्चितच जे सत्कार मूर्ती म्हणून या देशामध्ये कार्यरत असतात त्यांच्या वतीने हा सत्कार केला जातोय. ही निश्चितच अभिमानास्पद बाब आहे. आपण यांचा यथोचित मान सन्मान करतोय. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करत आहोत आदरणीय नगरपंचायत पालीचे विद्यमान. तदनंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. मी संदेश महाराज सर आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय नगरसेवक परागभाई मेहता यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. मी संदेश भारत सर आपल्याला विनंती करतो, आदरणीय परागभाई मेहता यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आदरणीय परागभाई मेहता यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. एक जबरदस्त व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. शांत, संयम आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय.
नक्कीच मित्रांनो, या ठिकाणी झोतीरपाडा संघ उपस्थित झालेला आहे. स्वयंभू हनुमान चिवे, वेळ लावायला लावू नका, आपण स्थानिक संघ आहात. स्वयंभू हनुमान चिवे संघाकरिता 2 मिनिटाचा वेळ लावा. तदनंतर आपण पुढील सन्मान करतोय. मी आदरणीय समीरजी देशमुख कार्याध्यक्ष आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय भारतीय जनता पार्टीचे सुधागड तालुक्याचे नेतृत्व करणारे आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे साहेबांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. भारतीय जनता पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे साहेब यांचा आपण या ठिकाणी यथोचित सन्मान करतोय. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त तरुणांचं प्रेरणास्थान असलेलं व्यक्तिमत्व आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे साहेब यांना आपण या ठिकाणी सन्मानित करत आहोत. कोणत्याही कार्यक्रमाला वेळोवेळी गरजेला निश्चितच त्यांना हाक मारा, त्यांच्या मदतीचा हात सदैव पुढे असतो. अशा आदरणीय श्रीकांतजी ठोंबरे यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. स्वयंभू हनुमान चिवे, धन्यवाद, संघ उपस्थित झालेला आहे. तदनंतर आपण पुढील सन्मान करणार आहोत, ज्यांनी ग्रुप ग्रामपंचायत रासळवरती कायम वर्चस्व ठेवलेलं आहे असं एक जबरदस्त व्यक्तिमत्व. खऱ्या अर्थाने ग्रुप ग्रामपंचायत रासळचं निश्चितच एक यशोगाथा सांगणारं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या कणखर नेतृत्वाखाली निश्चितच अनेक कार्यकर्ते तयार होताना आपल्याला बघायला मिळतात. अशा आदरणीय सन्माननीय भारतीय जनता पार्टीचे सन्माननीय नरेशजी खाडे साहेब यांना आपण सन्मानित करत आहोत. मी विनंती करतो विजय तोंडे, आपण आदरणीय नरेशजी खाडे साहेबांना या ठिकाणी सन्मानित करायचं. एक जबरदस्त व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने ग्रुप ग्रामपंचायत रासळच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं, यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय. त्यानंतर आपण या ठिकाणी पुढील सन्मान करतोय. मी विजय तोंडे आपल्याला विनंती करतो, आपण आदरणीय संदीपजी देसाई यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. विजय तोंडे आपल्याला विनंती करतो. महाराष्ट्र राज्य पुरस्कृत रायगड जिल्हा क्रीडा पुरस्कार प्राप्त आदरणीय संदीपजी देसाई यांचा आपण या ठिकाणी सन्मान करतोय.